नमस्कार, मी गौरी पवार. माझ्या Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण सुरमई बनवणार आहोत. सुरमईचे पदार्थ बनवणार आहोत, म्हणजे फ्राय सुरमई आणि सुरमईची मालवणी स्टाईलची ग्रेव्ही, लाल मिरचीवरची ग्रेव्ही बनवणार आहोत. आणि ही एवढी मोठी सुरमई मी घेतली होती आणि त्यांना म्हटलं की थोडे बारीक पातळ असे पीस करून द्या मला छानपैकी. सुरमई एकदम फ्रेश, एकदम ताजी होती आणि खूप मोठी होती. ही बघा, ही अशी मस्त अशी खूप मोठी सुरमई घेतली आणि मग त्याची लाल ग्रेव्ही आपल्याला करायची होती मालवणी पद्धतीने. त्यासाठी मी हे अर्धा पाऊण तास असे भिजत घातले होते. धणे 2 चमचा आणि 5 ते 6 मिरच्या अशा घेतल्या होत्या. बेडगी मिरची मी घेतली आहे. याला कलरही खूप छान येतो आणि चवीलाही खूप छान लागते. आमच्या मालवण साईडलाही अशा पद्धतीने रेसिपी केली जाते. आम्ही घरातला जो लाल तिखट आहे ते न वापरता ही अशी बेडकी मिरची वापरतो आणि धणे असे मस्त फुगलेले आहेत छानपैकी आणि त्याचं आपण वाटण काढणार आहोत. हे मी वेगळं काढते कारण कधीकधी कमी जास्त तिखट टाकायचं असतं, त्यामुळे खोबऱ्याचं वाटण मी यात करत नाही आहे. मी वेगळं हे करते आणि खोबरं आणि लसूणचं हे वेगळं वाटण करते. हे आपण लाल मिरचीचं वाटण केलेलं आहे. हे आपल्याला लागेल तसं आपण चवीप्रमाणे टाकायचं, काहींना तिखट आवडतं त्याप्रमाणे, म्हणून मग मी एक वेगळीच साईडला करून ठेवते, एकत्र करत नाही. तुम्ही हे खरंच याची ग्रेव्ही करून बघा आणि खूप सुंदर लागते. त्यानंतर आपण आता दुसरं वाटण घेणार आहोत. हे मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं किसलेलं आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे एक मोठा आणि हिरवी मिरची घेतली आहे. त्याचप्रमाणे 7-8 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता टोमॅटो तुम्ही स्किप करू शकता, टोमॅटो चवीप्रमाणे ज्याला आवडतो त्यांनी घ्यावा. सगळेच टोमॅटो टाकत नाहीत, पण मी थोडासा टाकते, चव छान लागते टोमॅटो टाकल्यावर. बाकी हे आपलं सगळं वाटण आता वाटून घ्यायचं व्यवस्थित. बघा, एक कांदा घेतलेला आहे मोठा. आपण फोडणीत पण कांदा चिरून टाकू शकतो, पण मी हे वाटूनच डायरेक्ट वाटणच करून घेते त्याचं.
थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे सगळं असं आपण वाटून घेणार आहोत. छान असं वाटण आपलं तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्याआधी आपण जी मच्छी आणली ती आपण साफ करून घेणार आहोत आणि त्याला मॅरिनेट कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. ही आपण fish एकदम ताजा ताजा fish आपण घेतला मार्केटमधून आणि तो आता स्वच्छ धुवून घ्यायचा. मच्छी एकदम व्यवस्थित धुवून घ्यायची. त्याच्यावर बघितलं माशा बसतात किंवा म्हणजे मोस्टली स्वच्छ धुवूनच घ्यायची कोणताही fish आपण आणल्यावर. आणि तिने व्यवस्थित छान साफ करून दिलेलं आहे. सुरमईला खवलं वगैरे नसतात, त्यामुळे त्याची काही आवश्यकता नाही आहे. बाकी आता मी धुवून घेते. तर स्वच्छ धुतल्यानंतर यातले जे काही पीस आहेत मोठे मोठे ते मी फ्रायला ठेवणार आहे आणि एकदम छोटे शेपटीकडचा जो भाग असतो आणि डोक्याकडचा तो मी ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. आमच्याकडे जास्त करून ग्रेव्हीतली fish कोणीच खात नाही, त्यामुळे मग मी जास्त फ्रायसाठीच ठेवणार आहे. ग्रेव्हीला अगदीच थोडंसं टाकून त्याची ग्रेव्ही बनवून घेणार आहे. म्हणजे शक्यतो मी पण आणि आमच्या घरातले कोणीच ग्रेव्हीमधलं जास्त fish खात नाही, त्यामुळे बघा हे असे बाकीचे सगळे पीस मी फ्रायसाठी ठेवते. आता दोन्हीकडे काय काय टाकायचं. आता इथे मी ग्रेव्हीसाठी मच्छी जी घेतली त्यात मीठ टाकणार आहे आणि फ्रायसाठी जी घेतली त्यातही मी मीठ टाकून घेते. मीठ तुमच्या चवीनुसार टाकावं, पण मच्छीला शक्यतो थोडंसं जास्त टाकायचं, मच्छीला चांगलं लागतं मीठ. ग्रेव्हीमध्ये थोडंसं टाकलं तरी चालेल, ते आपण नंतरही टाकू शकतो. हिंग टाकणार आहोत दोन्हीकडे आपण. त्यानंतर ही धणेपूड मी टाकते. थोडीशी आपली धणा ऑलरेडी आहे त्याच्यात मच्छीच्या ग्रेव्हीमध्ये, त्यामुळे थोडंसं टाकले मी मॅरिनेशनसाठी. मग आलं लसूण पेस्ट मी फ्राय मच्छीसाठी फक्त टाकणार आहे. ग्रेव्हीच्या मच्छीत बाकी आता अजून काहीच टाकायचं नाही आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे मी, मोठा चमचा. हे आता मी सगळं तळणीच्यासाठी दाखवते, जे तळायला मच्छी वापरणार आहे त्यासाठी. हे मी आता 3 चमचे कोकमाचा आगळ घेणार आहे, कारण सुरमई खूप मोठी होती त्याप्रमाणे घ्यायची. जर fish छोटा असेल तर थोडं कमी आगळ टाकायचं. हे मी 3 चमचे टाकलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं लिंबू पण टाकणार आहोत. लिंबाने चव खूप छान येते मच्छीला आणि हिवसपणा कमी होतो. सुरमई फारशी हिवस नसते, पण तरी थोडंसं टाकावं. आणि हे साधारण 2 ते 3 तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. मी 3 चमचे, छोटे 3 चमचे घेतलेले आहेत लाल तिखटाचे.
हे झालं मॅरिनेशनचा भाग. इथे आता हे सगळं मसाले त्याला व्यवस्थित लावून आपण ठेवणार आहोत. एक अर्धा तास मी ठेवते. अर्धा तास ठेवल्यानंतर मच्छी चांगली त्यात मुरते आणि मग त्यानंतर आपण fish फ्राय करणार आहोत. पण त्याआधी आता आपण जे ग्रेव्हीसाठी जी मच्छी ठेवली साईडला त्याची आपण ग्रेव्ही कशी बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक साधारण 2 ते 3 चमचे तेल घेणार आहोत. फोडणीसाठी फक्त मी कढीपत्ताची पानं घेतलेली आहेत. ती कढीपत्ता टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण मगाशी मच्छीसाठी जे केलं ते आपण टाकणार आहोत, खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं वाटण. सो व्यवस्थित सगळं आता परतवून घेणार आहोत एक हलका एक 2 ते 3 मिनटं, कारण त्यात लसूण आहे, कांदा आहे, त्यामुळे तो त्याचा कच्चा स्मेल येऊ नये म्हणून थोडंसं परतवून घेणार आहे. आणि हे लाल तिखटाचं जे आपण मिरचीचं वाटण केलं होतं तेही आपल्या चवीनुसार तिखट जसं हवं त्याप्रमाणे आपण टाकणार आहोत. मी 3 चमचे सुरुवातीला घेतलं, जर मला वाटलं कमी तर मी पुन्हा टाकणार आहे, पण हे 3 चमच्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, व्यवस्थित तिखटाचं प्रमाण आहे. त्यानंतर मी थोडासा घरातला लाल तिखट अगदीच किंचित टाकणार आहे, कारण आपली बेडगी मिरचीवरचंच आपलं हे पूर्ण रेसिपी आहे मालवणी पद्धतीची. त्यानंतर थोडं पाणी आता आपल्याला जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहोत. आणि छान अशी ग्रेव्ही आता बघा कलर पण मस्त असा ऑरेंज आलेला आहे. अजून थोड्या वेळाने बघा कलर एकदम छान चेंज होईल आणि चवीला खरंच खूप छान लागते. अशा पद्धतीने नक्की करून बघा. त्यात आता मी fish सोडणार आहे आणि आपण fish कढी कशी पटकन होते, फिशला वेळ लागत नाही. आता मगाशी मच्छीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे आपण जरा जपून मीठ टाकायचं, कारण अगदी जास्त नको मीठ पडायला. त्यानंतर आता हे मी fish जे मच्छीसाठी जे ठेवले होते मच्छीच्या कढीसाठी ते मी त्यात टाकते. एक 5 ते 7 मिनिटात मच्छीची कढी तयार होते. झाकण मारून तिला व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. एका साईडला मी तवा ठेवलेला आहे आणि मच्छी फ्राय करायला आता घेणार आहे. त्यासाठी मी एक साधारण 7-8 चमचे तेल घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ आणि मसाला हे सगळं मिश्रण एकत्र करून त्याला आपण मॅरिनेट करू, आपण त्याला कोटिंग करूया. जे फिशचं जे वरचं कोटिंग असतं ते कोटिंगसाठी पण ही तांदूळ, रवा, मीठ, हळद आणि लाल तिखट हे मी घेतलं आहे कोटिंगसाठी. त्यामुळे ते व्यवस्थित असं मच्छीला लावून घेतलं आहे आणि मस्त कुरकुरीत मच्छी बनते, छान अशी क्रिस्पी लागते, छान आतूनही व्यवस्थित शिजते. स्लो गॅस ठेवायचा, म्हणजे वरचा फक्त मसाला शिजणार नाही तर आतूनही मच्छी चांगली शिजते.
असं सगळ्या बाजूने असं मस्त कोटिंग करायचं. आणि रवा आणि तांदळाचं कोटिंग खरंच मच्छीसाठी खूप छान आहे, छान लागतं. मच्छी एकदम ताजी होती, फ्रेश होती आणि त्यामुळे ती म्हणजे त्याचे पीसही खूप छान पडले मस्तपैकी. हे असं मी सगळ्या बाजूने लावते आणि आता मस्त आपली मच्छी पण तयार होणार आहे. एका साईडला आपली ग्रेव्ही तयार होते, एका साईडला मच्छी fish तयार होतं आपला फ्राय. तर मग तुम्हाला ही आमची आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. काही चुकलं असेल तर तेही सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम किंवा काही ॲड करायचं असेल तर तेही सांगा की ताई तुम्ही हे टाका फिशमध्ये, ते टाका, म्हणजे त्या चुका पण मी रिपेअर करेन किंवा तुमच्या पद्धतीने थोडंसं करायचा प्रयत्न करेन. आणि अशाच माझ्या व्हिडिओज बघत राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट्स करा आणि माझ्या video सगळ्यांपर्यंत शेअर करा. आता बघा, ही आपली मच्छीची कढी झालेली आहे, त्यामुळे आता फक्त वरून थोडंसं एक 5 ते 6 आपण कोकमं टाकणार आहोत. कोकम खूप महत्त्वाची स्टेप आहे, कोकम टाकणं खूप गरजेचं आहे फिशमध्ये, कारण यात आपण कोकमाचं आगळ टाकलेलं नव्हतं सुरुवातीला आणि काहीच आंबटपणा काही टाकला नव्हता, हिवसपणा येऊ नये त्यामुळे थोडंसं. आणि ही आंबट तिखट अशी मस्त चटणी आपली ग्रेव्ही मच्छीची तयार आहे. आणि इकडे fish पण आपले तयार होत आहेत फ्राय. तर ही खरंच रेसिपी तुम्हाला आवडली असेल मालवणी पद्धतीची तर मला सांगा, कमेंट्स करा. आता आपण ताट वाढायला घेऊया आणि मस्त गरमागरम मच्छीचा एकदम आस्वाद घेऊया. चपाती आज केल्या, भाकऱ्या केल्या नव्हत्या. चपाती आहे, मच्छीची ग्रेव्ही आहे सुरमईच्या आणि मच्छी फ्राय आणि सोबत कांदा. चला मग, येताय ना जेवायला? धन्यवाद मंडळी, पुन्हा असेच छान छान video घेऊन नक्की भेटू. धन्यवाद.